नमस्कार. बातमीपत्राच्या आजच्या भागात Nandni मठाची महादेवी हत्तीन अंबानी समूहानं हिरावून घेतल्याचं संतप्त पडसाद उमटत आहे. jio फायबरचं कनेक्शन तोडून फोडून व्यक्त होत आहेत संताप. jio सिम पोर्ट करण्याचं लोन सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यासह कर्नाटकात पसरलं. 2 ऑगस्टला रुकडी बंदची घोषणा. चला पाहूया सविस्तर वृत्त. महादेवी हत्तीनीला वंतारा प्रकल्पात हलवण्याचा निषेध म्हणून कोल्हापुरातील जैन समाजानं jio कंपनी विरोधात एल्गार पुकारलाय. jio फायबरचं कनेक्शन तोडून फोडून संताप व्यक्त करण्यात येतोय. इचलकरंजीत आज काही जैन बांधवांनी जिओचे ऑप्टिकल फायबरचं कनेक्शन तोडून फोडून निषेध व्यक्त केला. jio मोबाईल नंबर पोर्ट करण्याची मोहीम देखील युद्धपातळीवर सुरू आहे. काल शिरोळ तालुक्यात एकाच दिवशी सुमारे 6000 ग्राहक जिओने गमावले. jio मोबाईल सेवा बहिष्कार आणि नंबर पोर्टिंग मोहीम धडाक्यानं सुरू झाली. समाजानं jio नेटवर्क विरोधात व्यापक बहिष्काराची घोषणा केली. अनेकांनी आपल्या दुकानांवर आणि घरावर बॉयकॉट jio, सेव्ह महादेवी असे फलक लावले. काही ठिकाणी तर महादेवीच्या समर्थनार्थ कृपया jio वापरू नका अशी विनंती दुकानदारांनी ग्राहकांना केली. या आव्हानाला सर्वच धर्मियातून पाठबळ मिळत आहे. महादेवी हिरावून घेतल्यामुळं नांदणीपासून इचलकरंजी, कोल्हापूर, जयसिंगपूर, गडहिंग्लज, कागल, हातकणंगले आणि करवीर तालुक्यात ज्या जैन बांधवांच्या जागेत जिओचा टॉवर आहे त्यांनी टॉवर काढून घ्यावा अशी नोटीस reliance ला दिली आहे. गावागावात मुजोर reliance चा जाहीर निषेध करणारा ठराव करण्यात येतोय. महादेवीला पुन्हा परत आणण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न करावेत असा ठराव मंजूर केला. एका दिवसात शेकडो ग्रामपंचायतींनी ठराव मंजूर करून सरकारकडे पाठवले. हातकणंगले तालुक्यातील रुकडी गावात 2 ऑगस्टला बंद पुकारण्यात आला. महादेवी हत्तीन जोपर्यंत Nandni जैन मठात पुन्हा परत येत नाही तोपर्यंत निषेधाची मोहीम तीव्र करण्याचा इशारा समाज बांधवांनी दिला.